पकडायची गरज नाही, एकानेच पकडा.
मी पकडू काय?
नाही, राहू दे, थांब, थांब.
अरे,
नहीं बोला, वो मंदिर में जाएगा तब भी कुछ लगेगा, कुछ तो ये नहीं, उधर जाने मंदिर में जाने का.
अरे वाईट.
अरे वा, सगळ्यांना लावलं तर मारामाऱ्या होतील.
ए बच्चे लोग, इधर आओ जल्दी. घेऊया. सागर, देवळात जाऊन येऊया आपण. हे सगळं लहान मुलांनी नाही, फक्त लहान गुढीला आहे ना देवळात पाया पडून आणतो आणि
अरे फोटो नाही हात.
ते फक्त एकालाच फक्त विदाऊट चप्पल पाठव. साई मंदिरात, साई मंदिर असं या सगळेच जाऊ आपण.
या इकडचे.
नाही नाही, चप्पल काढा घाला, एकानेच फक्त देवळात जायचं.
उंदीर मामा की जय, मामा की.
हे उभे राहा, उभे राहा सगळे.
सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता आपण देवळात जाऊन सर्वांच्या चरणी नतमस्तक झालो. आपल्या छोट्या एक गुढीला, जी आपले जे छोटी गुढी होती तिला साई चरणी अर्पण करून आपण पुन्हा आणली, पूजा केली. आता आपल्या मोठ्या गुढीची आपण पूजा करणार आहोत. त्याच्यानंतर आरती होईल आणि त्याच्यानंतर मग आपण एकमेकांना शुभेच्छा देऊ. ठीक आहे? ये ना पुढे.
हुशारी जा.
आरतीला वाजवता येईल. अगं पुढे या. नाही नाही, काय म्हणायचं नाही काका, तुमचं काय म्हणतो काही म्हणता बोला ना. घेऊया आरती. सगळ्यांनी पुढे यायचे, आपण 3 आरत्या घेऊया. 4 4. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
पुष्प अर्पण करायचे गुढीला. ओम यज्ञं यज्ञमय जयंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् देह नाकं महिमान संचंत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कूर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजामधिपतिमयं संवत्पर्यायि स्यात्. सार्वभौम सर्वायुष अन्ताधा परार्धात पृथ्वीये समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदपेश श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन गृहे अविक्षिप्तस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासद इति. ॐ सह नाववतु सह महे. ॐ शांती शांती शांती. तीन मुहूर्तांपैकी अत्यंत शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. आपलं मराठी नववर्ष आजपासून सुरू होतं. पूर्वी आपल्याकडे ब्रिटिशांचे राज्य होतं, फ्रेंच मोगलांचं राज्य होतं. तेव्हा आपले सण, व्रतवैकल्य, रीती भाती काही माहीत नसायची. इतर लोक आपल्यावर राज्य करायचे. म्हणून शालिवाहन राजाने ही सगळी अडचण ओळखली की आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हीच महिने साजरे करतो किंवा मोगलांचे महिने साजरे करतोय, पण मराठी महिने, मराठी ऋतू, सण, व्रत, वैकल्य काही माहीत नसायचं. म्हणून शालिवाहन राजानं आजपासून, या आजच्या दिवसापासून मराठी 12 महिन्यांची रचना केली. तो हा दिवस गुढीपाडवा. प्रभू रामचंद्राचा 14 वर्षांचा वनवास संपला आणि प्रभू रामचंद्र अयोध्येकडे निघाले. तर अयोध्येच्या जनतेला माहीत झालं की प्रभू रामचंद्र अयोध्येत येत आहे. तर त्यांच्या आगमनासाठी प्रत्येक जणाने आपापल्या घरावर विजयाची पताका आणि गुढी उभारली आणि त्यांचं स्वागत केलं. पुन्हा तिसरं काय असं सांगताय आपल्या पुराणामध्ये, शास्त्रांमध्ये, प्रभूने म्हणजे ब्रह्मदेवाने आजच्या दिवशी या सृष्टीची निर्मिती केली, तो हा दिवस. 3.5 मुहूर्तांपैकी हा एक दिवस म्हणजेच गुढीपाडवा. खूप लोकांना माहिती नाही की गुढीपाडवा गुढीपाडवा म्हणजे नेमकं काय. तर गुढीपाडवा म्हणजे आज रामाने काल म्हणजे काल अमावस्या दिवशी रावणाचा वध करून विजय मिळवला, विजय प्राप्त केला आणि दुसऱ्या दिवशी एक्झॅक्टली आजच्या दिवशी 14 वर्षांचा वनवास संपला. असा हा दुहेरी दुग्ध शर्करा योग म्हणजे गुढीपाडवा. तर तीन कारण आहेत. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, तो हा दिवस म्हणून गुढीपाडवा. रामाचा विजय म्हणून गुढीपाडवा. रावणाचा वध केला आणि रामाने विजय प्राप्त केला, तो गुढीपाडवा. आणि आपला मराठी शालिवाहन राजाने 12 महिने मराठी असे बनवले, म्हणजे कोण? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, माघ, फाल्गुन अशी जी म्हणजे 12 महिने आणि त्यात व्रतवैकल्यांचा जो समावेश केला तो हा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. अशा विविध कारणांनी 3.5 मुहूर्तांपैकी अत्यंत शुभ दिवस म्हणजे गुढीपाडवा. या बालमंडळीला याची माहिती होणं गरजेचं आहे म्हणून मी सांगितलं, दुसरं काही नाही. तुम्हा सर्वांना या तिन्ही बिल्डिंगमधले जे आपले रहिवासी बंधू भगिनी बालक मंडळी या सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ईश्वर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो. कुणी 10वी 12वीला परीक्षेत चांगलं यश मिळो, कोणाला संतान होत नाही त्यांना संतान होणार आहे, कोणाची व्यापारवृद्धी व्हायची आहे त्याला व्यापारवृद्धी. पेंटर कुठे गेले? तानाजी, हा तानाजी राजांची व्यापारवृद्धी धनवृद्धी होणार आहे. सगळ्यांच्या मनोकामना, कोणाला प्रमोशन पाहिजे, टीचरचं HM व्हायचं आहे, असिस्टंट व्हायचं आहे, त्यांच्या मनोकामना पूर्ण होणार. असा हा शुभ काळ आहे. आजच्या दिवशी ही जी गुढी आहे ही ऐक्याची गुढी आहे.
पोलिसांची पोस्ट.
हा.
तानाजींचंच बोलत, बाकीच्यांचं पण बोला.
सगळ्या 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 जे काही मंडळी आपली आहे सर्व समावेशक आहे आणि कोण देतोय. आता आम्ही साधना करतो अमावस्या पौर्णिमेला आणि देवाचं चिंतन मनन करतो आणि फार सात्विक भावनेनं ममत्वाने जो आशीर्वाद देतो तो आशीर्वाद हा खरा असतो. त्या आशीर्वादामध्ये खूप दम आहे. पुन्हा एकदा आजच्या शुभदिनी तोच आशीर्वाद, तेच मंत्र म्हणणार आहे. शुभम भवतु कल्याणमस्तु, सुखप्राप्तस्य दुःखनाशनम, यशवंत कीर्तिवंत दीर्घायुष्यवा सुख शांतिश्य करिषे. आम्ही कॉम्प्लेक्स म्हणूया आपण, आमेय कॉम्प्लेक्स परिवार सुख शांतिश्य करिषे, व्यापार वृद्धी धनवृद्धी सौख्य शांतिश्य करिषे.
चालेल चालेल.
ओम शांती शांती. आता हा रेडिएशन याचा 3 बिल्डिंग मध्ये गेलेला आहे.
आणि माहित नाही की आपली संस्कृती काय आहे. हे खरं तर हिंदू नववर्ष आहे, मराठी नववर्ष असं नाही आहे, हिंदू नववर्ष आहे. त्यामुळे सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा. मला मुलांपैकी कोणी सांगेल की आपण पाट इथे का ठेवलं आणि पाट काय दर्शवतं, लवकर सांगा. पाट म्हणजे काय? या गुढीला पाट आपण ठेवलाय त्याचा अर्थ काय? आपण पाट का ठेवतो आणि पाट हे कशाचं म्हणजे प्रतीक आहे, कोणी सांगेल? बरं, तुम्हाला सांगतो, पाट हे स्थैर्याचं प्रतीक आहे. स्थैर्य म्हणजे स्टॅबिलिटी. आपल्या आयुष्यामध्ये आपण बऱ्याच वेळेला आपलं जे माइंड असतं ते आपल्या 10 गोष्टी आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये फिरत असतात, मेंदूमध्ये फिरत असतात. त्याच्यामध्ये आपल्याला स्थैर्य मिळावं, आपल्या व्यवस्थित आपल्या आयुष्याचे जे गोल्स आहेत, जे आपले जे जे टार्गेट्स आहेत त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करून त्यात यश मिळावं, त्या स्थैर्याचं प्रतीक म्हणजे हा पाट आहे. त्याच्यामध्ये आपण जी जरीची साडी लावली आहे ती जरीची साडी म्हणजे आपलं वैभव आहे. वैभव म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरी लक्ष्मी छान रीतीने नांदू दे, प्रत्येकाच्या घरी पैसा येऊ दे, धनलक्ष्मीचा लाभ होऊ दे आणि त्याच पद्धतीने सर्वांचे आरोग्य देखील, सर्वात मोठं आरोग्य, कारण आरोग्य धनसंपदा असं म्हणतो आपण. त्यामध्ये ते कडू लिंबाचं आणि गुळाचं जे आपण प्रसाद ठेवला आहे तो आरोग्याचं प्रतीक आहे. त्याच्यामध्ये जो कलश ठेवला आहे तो आपल्या यशाचं प्रतीक आहे. जे आपण जे कॉम्प्लेक्समध्ये सर्व एकत्र येऊन आज एकत्र उभे आहोत हे खरंच आपलं खरंच वैभव आहे. आपल्या पूर्ण बिल्डिंगचं, आपल्या कॉम्प्लेक्सचं वैभव आहे की एवढी लोकं एकत्र येऊन आपण हा दिवस साजरा करत आहोत. असं चित्र कुठेच चुनाभट्टीमध्ये दिसत नाही. कारण सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. खरंच एक सर्वांसाठी एक आयडल म्हणून आपली सोसायटी आहे. सर्वांनी एक ग्रुप फोटो काढायचा. मात की दुर्गा मात की. 3 cheers for Amey complex. Hip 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 hip. Happy Gudi Padwa. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा.